तर नमस्कार सर्वांना, मी श्रद्धा आणि श्राहुल ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे श्रावण महिन्यातला पहिला गुरुवार. म्हणजे आज बरेच जण स्वामींचं वगैरे गुरुवारचं जे व्रत असतं ते करतात. तर आजच्या दिवसाची सुरुवातच खूप छान झालेली होती. राघवची जी आत्तू आहे कल्याणी ताई, आम्ही त्यांच्याकडे आज मी आणि राघव सकाळीच जाऊन आलो. त्यांचं गुरुवारचं व्रत होतं आज. त्यांच्याकडे छान असं स्वामींचं दर्शन घेतलं आणि आज योगायोग म्हणावा की आज मम्मी मला म्हणाली की आपण आज स्वामींच्या मठामध्ये जाऊयात. तर बघू आता मी मी तर काम आवरायला घेतले आता. राघव खूप घर शांत दिसत असेल तर राघव झोपलेला वगैरे काहीच नाही आहे. मी त्याला मम्मीकडे ठेवून आली आहे. खूप दिवस झालं मला वॉर्डरोब आवरायचं आहे, पण तो असेल तर मला काहीच आवरू देत नाही, म्हणून मग मी त्याला मम्मीकडे ठेवून आली आहे. थोडा वेळ खेळत होता म्हणून. तर आज वॉर्डरोबही आवरायला घ्यायचे आणि संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यान स्वामींच्या हडपसरला स्वामींच्या मठामध्येही जायचं आहे. तर बघूयात आता पुढे काय काय होतंय. तर एक तर माझं वॉर्डरोब आवरायचं काम म्हणजे पेंडिंग आहे आणि इथे कसला आदेश आहे आता काय करायचंय?
पैसा है पैसा. लय भारी पास्ता.
हा लय भारी पास्ता, मला डिशचं नावच समजत नाही. <laughs> लय भारी पास्ता का?
हम्म.
बरं बघूयात आता लय भारी होतोय का तशीच डिश ठेवून दे असा पास्ता होतोय काय माहिती, बघूयात.
बघा ना तुम्ही, द्या करून काम आहे मला, द्या लवकर चला.
हा चालते, बघूयात आता मी बनवून देते पास्ता. आपल्याला जसं ऑथेंटिक पद्धतीचा पास्ता, इटालियन डिश आपल्याला बनवता येणार आहे का लोणी काळभोरमध्ये इथे राहून? हम्म त्यासाठी साहित्य पण लागतं ना, त्यासाठी साहित्यही लागतं. आहे आपल्याकडे.
आने वाला है आज, आने वाला है आज, आज पैसा आने वाला है, देखते हैं. इस
छान असा पास्ता बनवलेला आहे, लय भारी पास्ता, लय भारी पास्ता तयार झालेला आहे. हा घ्या तुमचा लय भारी पास्ता.
लय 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 भारी. धन्यवाद मंडळ, आपले सहर्ष आभारी आहे. थोड्या वेळ ठेवते तर मग खातो.
हम्म बरं बरं चालते चालते. तर मी आत्ताच सगळं आवरून आली आहे मम्मीकडे आणि इथे राघवचं चाललंय, बघा काय चाललंय, काय करतोय. आज आजी म्हणाली राघवने अजिबात त्रास नाही दिला. हो का राघव, खरंच नाही त्रास दिला का तू? ए इकडे ये राघव, इकडे. तू त्रास नाही दिला आजीला आज?
नाही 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 दिलं त्रास त्रास नाही दिला.
त्रास नाही दिला. तुझं सध्या ना खेळकर झालाय जास्त आणि मग त्याचे काय थोडीशी खटपट चालू असते नेहमी, मग त्याचा त्रास मोठ्या माणसांना होणारच ना. त्या त्याच्या म्हणजे वयोमानाने ती काहीच म्हणजे नाही का त्रासदायक गोष्ट नाहीये. तो सहज त्याचं खेळणं चालू असतं, पण त्याचा त्रास मीच कधी कधी करून घेते आणि साहेबांचा ओरडा खाते नेहमीप्रमाणे. माझी माझी जास्त चिडचिड होते खरं तर, पण असो चालतं. हे मा मम्मी मला सारखं म्हणत असते माझ्यामध्ये अजिबात पेशन्स नाही आहेत.
आणि ते खरंच आहे. चला तर मग आता आवरतोय आम्ही. साडेचार वाजलेले आहेत. आम्हाला सहाच्या आरतीला म्हणजे केंद्रामध्ये जायचंय तोपर्यंत सहापर्यंत, मग जायला एक तासभर तरी लागेल. तर आवरायला घेतो. तर आत्ताच थोडा वेळ झाला आम्ही स्वामींच्या केंद्रामधून आलोय. इतकं प्रसन्न वातावरण होतं ना तिथलं, खूप वेळ बसलो तिथे, पण आणखी घरी येताना असं वाटत होतं थोडा वेळ बसावं आणखी, आणि फक्त पॉझिटिव्ह वाईब्स, एवढं छान वाटत होतं तिथे. आता घरी आलोय आणि मम्मीने बनवले हे आमच्या इकडे म्हणजे याला ना हे पुरण भरले त्यामध्ये आणि याला करंजीसारखा आकार दिलेला आहे. याला कानोले असं म्हणतात. आता प्रत्येक वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी नावं घेत असतील याची, पण आमच्या इकडे म्हणजे माझ्या माहेरी याला कानोले म्हणतात. तर आता म्हणलं ब्लॉगचा एंड इथेच करावा आता. तर आजचा गुरुवार खूप सुंदर गेला आणि स सकाळ सकाळची सकाळची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून झाली आणि दिवसाचा शेवटही स्वामींच्या दर्शनाने झाला. खूप सुंदर वाटलं. ब्लॉग कसा वाटला आहे नक्की सांगा आणि भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.